जी औषधं बाहेर शंभर दोनशे रुपयाला भेटतात, त्याची इथं प्राईजच मुळात दहा वीस रुपये असते. तर नागरिकांचे जवळजवळ त्यामध्ये ऐंशी ऐंशी रुपये वाचतात. तरी बाहेरच्या जनरिक मेडिसिनवर एम आर पी असते ती पन पाचशे रुपये, सहाशे रुपये आणि त्या औषध बनतं मुळात वीस ते तीस रुपयाला. त्यामुळे नागरिकांची यामध्ये कुठेही फसवणूक होत नाही आणि सगळी मेडिसिन ही W H O G M P certified असल्यामुळे ही ट्रस्टेड आहे. तर यामध्ये काही डॉक्टर काय करतात की स्पेसिफिक ब्रँडचं नाव लिहून देतात की बाबा हेच औषध विका, तेच औषध विका. त्याच्यामुळे नागरिकांची कुठेतरी फसवणूक. मोदी सरकारने आत्ता सध्या चालू केलेलं म्हणजे लाईफ सेविंग प्रोडक्ट, म्हणजे ज्यांची एम आर पी सदोतीस हजार असते, अडतीस हजार असते, लाख लाख रुपये असते, त्या इंजेक्शन पण आता जनऔषधीमध्ये बनायला सुरुवात होती. त्याची प्राईस साधारण तीन हजार रुपये, चार हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार रुपयापर्यंत त्याची अवेलेबिलिटी होणार आहे.
सर्वसामान्य नागरिकांना परवडणाऱ्या दरात उच्च गुणवत्तेच्या औषधांची सोय उपलब्ध करून देण्यासाठी प्रधानमंत्री भारतीय जनऔषधी परियोजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत देशभरात जनऔषधी केंद्रे उघडण्यात आली असून या केंद्रांमध्ये पन्नास ते ऐंशी टक्क्यांनी स्वस्त औषधे मिळतात. सात मार्च हा दिवस जनऔषधी दिवस म्हणून साजरा केला जातो. जनऔषधी केंद्रांविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी एक मार्चपासून संपूर्ण देशभरात आठवडाभर विविध कार्यक्रम घेतले जातात. यावर्षी या उपक्रमाची सुरुवात राजधानी दिल्ली येथून करण्यात आली आहे. आज पुण्यात जनऔषधी दिवसानिमित्त विशेष आरोग्य शिबिर, जनजागृती मोहिमा आणि आरोग्य तपासण्या आयोजित करण्यात आल्या. नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर यामध्ये सहभाग घेतला. महिलांसाठी उपलब्ध असलेल्या जनऔषधी सुविधा, ऑक्सी बायोडिग्रेडेबल सॅनिटरी नॅपकिनसारख्या महत्त्वाच्या उपक्रमांविषयीही माहिती देण्यात आली आहे.
जनौषधी दिवसाच्या खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. माननीय मो मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जे केंद्र शासन काम करते ते गरीब कल्याणासाठी, आरोग्य कल्याणासाठी काम करते, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. गेल्या अकरा वर्षामध्ये सुमारे पंधरा हजारपेक्षा जास्त जनौषधी केंद्रांची निर्मिती करून देशभरातल्या नागरिकांचे छत्तीस हजार कोटी ज्या योजनेने वाचवले ती जनौषधी योजना आज इथे पुराव्यासकट मी दाखवू शकते की हे जे औषध आहे ब्लड प्रेशरवरचं, त्याचे इन्ग्रेडियंट्स आणि याचे इन्ग्रेडियंट्स अगदी सारखे आहेत, पण ब्रँडेड औषधाची किंमत तीनशे एकोणसत्तर रुपये आणि जनौषधीची किंमत सतरा रुपये. सेम इन्ग्रेडियंट्स असलेली औषधं डब्ल्यू एच ओनी प्रमाणित केलेली अशी असरदार आणि प्रमाणित औषधं जर रास्त दरामध्ये उपलब्ध होत असतील तर जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, आरोग्य सुधारावं आणि पैशाची बचत करावी या दृष्टिकोनातून आजचा दिवस साजरा करतोय. आणि प्रामुख्याने ज्याचा तुम्ही उल्लेख केलात, सॅनिटरी नॅपकिन्स, एक रुपयाला एक सॅनिटरी नॅपकिन, की जे महिलांना अतिशय उपयुक्त आहेच, त्याचबरोबर पर्यावरणाची हानी न करणारं बायोडिग्रेडेबल असं सॅनिटरी नॅपकिन हे या जनौषधी केंद्रामध्ये मिळतं. बाहेर याची किंमतही जास्त आहे आणि हे बायोडिग्रेडेबल नाही. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि पृथ्वीच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून, या दोन्ही दृष्टिकोनातून अशा प्रकारची सॅनिटरी नॅपकिन्स इथे उपलब्ध आहेत. त्यामुळे महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वांनी या अशा जनौषधी केंद्रांचा लाभ घ्यावा असं आवाहन मी केंद्र शासनाच्या वतीने माननीय मोदीजींच्या आणि माननीय जे पी नड्डा यांच्या वतीने.
देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय मोदीजी यांच्या संकल्पनेतून देशभरामध्ये जनरिक मेडिसिन्स म्हणजे जनऔषधी केंद्र पंधरा हजार निर्माण करण्यात आलेले आहेत. या केंद्रांच्या माध्यमातून बाहेर मिळणारी जी औषधं आहेत त्याच्यापेक्षा ऐंशी टक्के स्वस्त ही औषधं दिली जातात. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात लोकांना वेगवेगळ्या प्र प्रकारचे आजार आता उद्भवलेले आपण पाहतो. ब्लड प्रेशर, शुगर, हायपरटेन्शन हे तर आता सर्व घराघरामध्ये पोचलेलं आहे आणि अशावेळी औषधांचा खर्च जो असतो तो सामान्य लोकांना परवडत नाही. प्रधानमंत्री मोदीजींच्या संकल्पनेतून ज्या पद्धतीनं देशातल्या सामान्य सामान्य नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना सुरू आहेत त्या पद्धतीनं औषधासाठी सुद्धा या संकल्पनेचा उपयोग सर्वसामान्य लोकांनी करावा. ह्या औषधाच्या माध्यमातून घरामध्ये सामान्य कुटुंबाच्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बचत होते. काही डॉक्टर्स त्याचा अपप्रचार करतात, जनरिक मेडिसिन्स योग्य नाहीत असं सांगतात, परंतु ही सगळी औषधं जी देशभरामध्ये आहेत ही डब्ल्यू एच ओ प्रमाणित, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या प्रमाणित झालेली ही सगळी औषधं असल्यामुळं अपप्रचार त्याचा कुठेही होऊ नये ही खबरदारी घेण्यासाठी मी आणि या विभागाच्या आमच्या राज्यसभेच्या खासदार मेधाताई कुलकर्णी आम्ही इथं आलेलो आहोत. आज सात मार्च जनऔषधी केंद्र दिवस म्हणून मोदीजींनी घोषित केलेला आहे आणि या माध्यमातून इथं येऊन आम्ही अनेक लाभार्थ्यांना भेटलेलो आहे. जे लाभार्थी स्वतः इथून औषध घेतात त्या माध्यमातून त्यांची किती बचत होते, त्या माध्यमातून त्यांना कसा आराम मिळालेला आहे, त्यांच्या कुटुंबियांना कसा आराम मिळालेला आहे, या संदर्भात आम्ही त्यांच्या सगळ्यांशी चर्चा केलेली आहे. औषधी केंद्र चालवणाऱ्या लोक जे केंद्र संचालक आहेत त्यांच्या काय समस्या अडचणी आहेत का त्याही जाणून घेतलेल्या आहेत आणि अतिशय उत्तम प्रकारे हे औषध केंद्र सुरू आहेत. या जनऔषधी केंद्राचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घेऊन आपल्या कुटुंबामध्ये बचत करावी अशा पद्धतीचा मोदीजींचा जो संकल्प आहे तो पूर्ण होताना दिसताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे.
माझं नाव अजित चंद्रकांत बुटाला. मी भारतीय जनऔषधी केंद्रामध्ये मागचं वर्ष म्हणजे दुकान चालू झाल्यापासून रेग्युलर सगळी औषधं घेतो आहे आणि या औषधांचा फायदा असा आहे की बाहेरच्या औषधांच्यापेक्षा ही औषधं ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के कमी किमतीत मिळतात आणि उपयोग चांगला होतो. या जनऔषधीच्या दुकानात प्रिंटेड किमतीतच औषधं मिळतात आणि प्रिंटेड किमतीत एकदम कमी केलेले असतात. बाकीच्या जेनेरिक औषधाच्या दुकानात क दुकानदाराच्या इच्छेप्रमाणे डिस्काउंट दिला जातो. इथे डिस्काउंट हा प्रकार नाही, किमतीच डिस्काउंटेड आहे.
आता जर आपण हे जनऔषधी केंद्र चालू करून साधारण एक वर्ष होत आहे, नागरिकांचा चांगला रिस्पॉन्स आहे. यामागे नागरिकांचा रिस्पॉन्स येण्याची कारणं म्हणजे जी औषधं बाहेर शंभर दोनशे रुपयाला भेटतात त्याची इथं प्राईजच मुळात दहा वीस रुपये असते, तर नागरिकांचे जवळजवळ त्यामध्ये ऐंशी ऐंशी रुपये वाचतात. बरं, बाहेरच्या मेडिसिन जरी जनरिक घ्यायचं म्हटलं तरी बाहेरच्या जनरिक मेडिसिनवर एम आर पी असते ती पन पाचशे रुपये, सहाशे रुपये आणि त्या औषध बनतं मुळात वीस ते तीस रुपयाला. मुळात भारतीय जनऔषधी केंद्र या मोदीजींची जी संकल्पना आहे त्यामध्ये त्यांनी त्या मेडिसिनची एम आर पीच सतरा ते अठरा रुपये ठेवली, म्हणजे जेणेकरून आम्ही त्या एम आर पीपेक्षा जास्ताने विकूच शकणार नाही. तर त्यामुळे नागरिकांची यामध्ये कुठेही फसवणूक होत नाही आणि सगळी मेडिसिन ही W H O G M P certified असल्यामुळे ही ट्रस्टेड आहे आणि ज्या ठिकाणी जी ही औषधे जिथं मॅन्युफॅक्चरिंग होतात तीसुद्धा W H O certified manufacturers आहे. त्यामुळे इथून कुठलाही औषध म्हणा किंवा कुठलेही सॅनिटरी प्रोडक्ट म्हणा किंवा आपले सर्जिकल प्रोडक्ट म्हणा, हे कुठलेही डुप्लिकेट किंवा त्यामध्ये कोणतेही खराब असे मेडिसिन नाही आहेत. त्यामुळे नागरिकांना याचा चांगला फायदा होतो.
आपण पाहिलं तर आता तुम्ही वर्ष झालं यामध्ये काम करताय, तर नागरिकांमध्ये खरं तर याबाबत जनजागृती होणं खूप महत्त्वाचं आहे. अनेकांना याबद्दल माहिती नसते. त्याबरोबरच डॉक्टरांचा देखील मोठा रोल यामध्ये असतो. त्यांनी प्रिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करणं आवश्यक असतं की तुम्ही जनरिकची औषधं वापरू शकता, परंतु असं होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. तर नागरिकांना आणि तसेच डॉक्टरांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी नागरिकांना एक आवाहन करू इच्छितो की जे डॉक्टर्स असतात, डॉक्टर आपण देव म्हणून समजतो, दुसरा देव म्हणून आपण समजतो, आपण त्यांच्यावर ट्रस्ट करतो की बाबा आपल्याला कोणता आजार झाला तर आपण त्यांच्याकडे जाऊ, ते आपलं योग्य औषधाचं निदान देतील. तर यामध्ये काही डॉक्टर काय करतात की स्पेसिफिक ब्रँडचं नाव लिहून देतात की बाबा हेच औषध विका, तेच औषध विका. त्याच्यामुळे नागरिकांची कुठेतरी फसवणूक होती. पण त्यामध्ये जे काय औषध आहे, समजा आपण हे औषध घेतलं तर याचं ब्रँड नेम भरपूर नावाने येतात, पण याची एम आर पी बाहेर साडेसातशे ते आठशे रुपये एका पट्टीची किंमत असते.
हे औषध कुठलं, याच्याबद्दल थोडं स्पेसिफिक सांगा.
हे औषध कोएन्झाईम क्यूटेन म्हणून वापरतात. तर त्यामध्ये हे असे कंटेन आहेत, त्यामध्ये omega three fatty acid, coenzyme Q ten वगैरे. हे मुळात मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट याची खूप कमी असते. आपल्या जनऔषधीची एम आर पी फक्त दीडशे रुपये आणि याची बाहेर जर किंमत बघायला गेलं तर दहा गोळ्यांची किंमत साधारण साडेआठशे ते नऊशे रुपये असते.
परंतु कंटेंट याच्यामध्ये सेम वापरला जातो ना, प्राईस?
कंटेंट सर्व सेम असतात, हो, प्राईस डिफरन्स असते. तर मोदीजींची संकल्पना हीच होती की भारतात सत्तर टक्के ही सर्वसामान्य माणसं आहेत. तर सर्वसामान्य माणसांना समजा पाच औषधं डेली लागत असतील, एकाची किंमत सातशे आठशे रुपये असेल, एका माणसाला ते औषध महिन्यातून तीस दिवस घ्यावं लागतं, तर त्याला साधारण तीन पट्ट्या प्रत्येक औषधाच्या, असे जर त्याला पाच औषधं घ्यायची असेल तर त्याची साधारण किंमत जाते दहा हजार रुपयापर्यंत. पण ती जर त्याने जनऔषधीमध्ये घेतली तर साधारण पंधराशे ते अठराशे रुपयात त्याला ती औषधं मिळतात. जो हा सत्तर टक्क्याचा मिडल क्लास लोकांचा जो टप्पा आहे त्या लोकांना कसं सस्टेन करता येईल या महागाईच्या काळात, त्यासाठी गव्हर्नमेंटने ही स्कीम चालू केली.
या स्कीममध्ये आपण पाहिलं तर अ, सर्व प्रकारची औषधं उपलब्ध आहेत का अ, किंवा अ, भविष्य काळामध्ये आपण जर पाहिलं तर अ, पुण्याचा जर विचार केला तर अशी किती केंद्र पुण्यामध्ये सध्या आहेत आणि भविष्यामध्ये ही अ, वाढणं किती गरजेचं आहे?
सध्या पुणे शहरात टोटल अठ्ठेचाळीस केंद्र रजिस्टर आहेत. त्यामधली आठ ते दहा केंद्र ही बंद झालेली आहे. त्यामागचं कारण म्हणजे लोकांचा चांगला रिस्पॉन्स नसणं किंवा लोक अवेअर नसणं. तर यासाठी मोदी सरकारने हा दिवस सात मार्च हा दिवस जनऔषधी दिवस म्हणून सर्व भारत देशात हा आपण प्रचार करतोय की जनऔषधी म्हणजे काय किंवा जेनेरिक मेडिसिन म्हणजे काय, यातून म पब्लिसिटी होईल, माउथ पब्लिसिटी होईल आणि त्यामधून लोकांना कळेल की what is जनऔषधी केंद्र आणि जनऔषधी म्हणजे काय. आता यामध्ये तुम्ही विचारल्याप्रमाणे यांचे ओव्हर पाच हजार प्रोडक्टची रेंज आहे. त्यामध्ये surgical, cancer, diabetes, B P, sugar, onco, keto हे जे काही महागडे ड्रग्ज असतात ते सुद्धा अवेलेबल आहेत. यामध्ये सध्या मोदी सरकारने आत्ता सध्या चालू केलेलं म्हणजे लाईफ सेविंग प्रोडक्ट, म्हणजे ज्यांची एम आर पी सदोतीस हजार असते, अडतीस हजार असते, लाख लाख रुपये असते, त्या इंजेक्शन पण आता जनऔषधीमध्ये बनायला सुरुवात होती. त्याची प्राईस साधारण तीन हजार रुपये, चार हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार रुपयापर्यंत त्याची अवेलेबिलिटी होणार आहे.
अ, आत्ता आम्ही नागरिकांशी देखील चर्चा केली तर एका अ, अ, काकांनी आम्हाला असा अनुभव सांगितला की अ, जे प्रायव्हेट जेनरिक मेडिकल असतील त्या ठिकाणी जी एम आर पी असते औषधावरील अ, त्या एम आर पीवर ते डिस्काउंट देतात आणि अ, ते डिस्काउंट कधी तीस टक्के असतं, कधी पन्नास टक्के, परंतु या ठिकाणी जे औषधी उपलब्ध आहे त्याच्यावरती जी एम आर पी आहे त्याच किमतीला ते विकलं जातं.
बरं.
तर यामधील लोकांना फरक समजावा, तुम्ही काय आवाहन कराल?
मी लोकांना आवाहन करू इच्छितो की सपोज एखादे मेडिसिन जनरिक आहे तर त्यावर एम आर पी असते साडेसातशे आठशे रुपये, तर तुम्ही एकदा येऊन जनऔषधीमध्ये भेट द्या, ते कंटेन बघा, त्या कंटेनची सिमिलर औषध बघा, त्याच्यावरची एम आर पी बघा, तुम्हाला मिळणारा डिस्काउंट आणि जनऔषधीमधली एम आर पी त्यामध्ये सुद्धा तुम्हाला तीस ते सत्तर टक्क्याचा फरक जाणवतो. त्यामुळे तुम्ही एकदा जनऔषधीमध्ये या, जनऔषधीमध्ये व्हिजिट करा, तुम्हाला लागणारे औषधं बाहेर कितीला भेटतात ते बघा, इथं बघा. आणि आपण इथं जनऔषधीमध्ये सदाशिव पेठेत जे आपलं केंद्र आहे बॅरिस्टर गाडगीळ स्ट्रीटला, इथं येणाऱ्या प्रत्येक लोकाचा आपण पहिल्यांदा बी पी चेक करतो, शुगर चेक करतो, वजन चेक करतो. त्यांना म्हणतो तुम्ही एक एक स्ट्रीप घेऊन जावा, गोळ्या खाऊन बघा, तुम्हाला काही त्रास जाणवतो आहे का किंवा तुम्हाला काही बदल जाणवतो आहे का बघा. आणि ते औषध संपल्यानंतर पुन्हा या, आपण तुमची परत परत एकदा टेस्ट करू. जर तुमचं ते कंट्रोल्ड असेल तर यामुळे तुम्हाला समजतं की हे मेडिसिन सर्व चांगले आहेत आणि सगळे सर्टिफाईड असल्यामुळे त्यांना त्याचा विपरीत असा परिणाम होत नाही. त्याच्यामुळे सर्व लोकांचा चांगला रिस्पॉन्स आहे.
ऑनलाईन उपलब्ध आहेत ही औषधे?
नाही, ऑनलाईन उपलब्ध नाही आहे. यांचं एक ॲप आहे ज्याच्यावरनं आपल्याला कळतं की कोणत्या जनऔषधीमध्ये कुठले प्रोडक्ट अवेलेबल. यामुळे लोकांना पण मदत होती आणि लोकांना त्याचे आप ऑनलाईन कम्पॅरिझन ते करू शकतात की जनऔषधीमध्ये ते किती रुपयाला भेटेल आणि आपल्याला मिळणारं औषध हे किती रुपयापर्यंत भेटतं, हे आपण ऑनलाईन कम्पेअर करू शकतो.
सर्वांना परवडणारे आणि दर्जेदार औषध मिळाले पाहिजे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. औषधांची माहिती मिळवण्यासाठी आणि किमतींची तुलना करण्यासाठी जनऔषधी सुगम हे मोबाईल ॲप देखील उपलब्ध करून देण्यात आले. महागड्या औषधांवर पैसे वाया न घालवता जनऔषधीचा पर्याय निवडावा असं आवाहन यावेळी करण्यात आलंय.